नमस्कार. महाराष्ट्रातला हा भागवत संप्रदाय जो वारकरी संप्रदाय तेराव्या शतकापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये खरोखर एक आत्मिक सुख देणारा संप्रदाय म्हणून ओळखला जातो. संत ज्ञानेश्वरांच्यापासून संत तुकोबारांच्यापर्यंत खरं तर वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानोबाने घातला आणि त्याचा कळस तुकोबा ठरले, संत बहिणाबाई असं म्हणते. आणि अशा या परिस्थितीमध्ये आज माझ्या शेतामध्ये एक सच्चे वारकरी आलेले आहेत की जे कुठल्याही प्रकारचं मानधन घेत नाहीत, कुठल्याही प्रकारे या ठिकाणी स्वतःचं कौटुंबिक परिस्थिती त्यांची चांगली आहे, ते चांगले ऊस बागायतदार आहेत, मुलंसुद्धा त्यांची वारकरी आहेत, त्याचबरोबर नातू आता पकवाज चांगला एक वाजवतो आणि तीन चार पिढ्यापासून पाच पिढ्यापासून त्यांच्या घरात वारकरी पंथाची सेवा केली जाते. असे बाबुराव पाटील, बाबुराव बुवा म्हणून ते वाळवा परिसरामध्ये ओळखले जातात. प्रत्येक गावाच्या असणाऱ्या त्या वारकरी म्हणजे कीर्तन परंपरेमध्ये किंवा पारायण सोहळ्यामध्ये ते सहभागी होतात आणि स्वतः पदर जाऊन येतात, पण ते घेत नाहीत. याचं कारण असं आहे की त्यांनाच त्यांच्या वडिलांनी दिलेला तो आदर्श आहे. फक्त मला एक सांगा, या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या वेळेस जाता त्या त्यावेळेला कोण कोण कीर्तनकार आत्तापर्यंत तुम्हाला भेटले बाबा?
काय पांडुरंग महाराज साळुंके, सांडगेवाडी, सतीश कासार, पांडुरंग कासार, पुन्हा आमच्या भागातले म्हणजे बरेच जवळजवळ कीर्तनकार काय त्याला माप नाही, लहान पांडुरंग पाटील कापूसखेडकर, हे असे बरेच महाराज आहेत.
हां, बरोबर, हां हां, कापूस खेडकर बुवा, हां हां
ती नावं सांगायचं आळंदी आहे ती, शाळग्राम महाराज आहे ती इकडं हे जे
हां, आळंदीवरून वगैरे आलेले ते सुद्धा पंढरपूर. महाराजांनी साथीला साथ देणारे हे महाराज आहेत पांडुरंग पाटील, म्हणजे बाबुराव पाटील, आणि त्यांनी आमच्या या परिसरातल्या सुद्धा कीर्तनकारांची नावं सांगितलेली आहेत. खूप सुंदर असं कीर्तन ते साधन करतात. पण बाबुराव पाटलांचं वैशिष्ट्य निस्वार्थी सेवा आहे. मला सांगा की तुम्ही जेव्हा गाता तेव्हा तुमच्या मनाची स्थिती काय झाली असते, म्हणजे साथ देताना?
तेच काय आपल्या पुढं देवाची मूर्ती आपल्या पुढं आहे असं समजून आपण आपलं सेवा म्हणून करतो.
हां हां, एकरूप झालेला असता.
एक रुपये झाला.
म्हणजे कीर्तनकार ज्या वेळेला म्हणायला लागतात आणि तुम्ही ज्यावेळेला अभंग म्हणता, साथ देता, तेव्हा तुम्हाला तुम्ही पूर्ण विसरून गेलेलो असतो आपण.
हां, होय.
हां
अजून मी एवढं वय झालं तर नाचायला लागलो तर अजून पोराच नाही ऐकत नाही.
हां, म्हणजे तुम्ही टाळ घेऊन ज्या वेळेला म्हणजे नाचता त्यावेळेला तेव्हा त्याच्यातला एक वेगळा आनंद असतोय ना.
<laughs> होय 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 देवा
हां, तुम्हाला आवडलेला सगळ्यात एखादा अभंग आम्हाला जरा म्हणून दाखवला तर बरं होईल.
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळत रेडा बोले, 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 करील काय नोहे महाराज, करील तू काय नोहे महाराज, करील तू काय नोहे महाराज, करील तू काय नोहे महाराज, परी पाहे बीजत शुद्ध अंगी, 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 करील तू काय नोहे महाराज, करील तू काय नोहे महाराज, करील तू काय नोहे महाराज, करील तू काय नोहे महाराज.
खूप खूप सुंदर, एक मन तृप्त झालं. माझे वडीलसुद्धा पंचवीस वर्षापूर्वी, एक बारा तेरा वर्षापूर्वी या शेतामध्ये बसून असे अभंग म्हणायचे आणि आज मला खूप या ठिकाणी राहू राहत नाही आहे. महाराज, तुम्ही आमच्या शेतामध्ये आला आणि खूप सुंदर असा अभंग तुम्ही मला गाऊन दाखवला. खरोखर आमचं हे पवित्र असं शेत नक्की पुन्हा बारा तेरा वर्षानंतर झालं याचं समाधान मला नक्की आहे. तुम्ही माझ्या शेताला भेट दिली आणि काहीतरी वारकरी संप्रदायाची सेवा तुम्ही जे करताय त्याबाबत तुम्हाला संवाद करण्याची संधी मला खूप प्राप्त झालेली आहे. खूप आनंद आनंद मला झाला आहे. तुमच्या शेतामध्ये तुम्ही ज्यावेळेला जाता त्यावेळेला दिवसभर तुम्ही कष्ट करता, रा तुम्ही म्हणजे जनावर असतील तुमची, वैरणकाडी करता, त्यावेळेला तुम्ही याचं काही वारक म्हणजे म्हणता का हो?
आपलं चिंतन सारखं रामकृष्ण चालू असते. अभंग गुणगुणायचं. आज तुमची नवीन चाला केली तर ती इळभर घोकायची.
हां,
बैलाचा उस्कळवायचा धंदा होता. पुन्हा मी दुधाचा धंदा केला. गाय होत्या माझ्या सोळा सतरा.
बरं बरं हां
नऊ वर्ष बलभीम डेअरीत मी पहिला नंबर घेतलेला माणूस आहे दुधाचा.
बरं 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 हां हां
सतरा अठरा गाय होत्या माझ्या.
बरं बरं. पण हे सगळं करताना
धार काढायची मशीन सगळं करून रोज भजनाला जायचं.
पण तुम्ही हे सोडलं नाही आहे किंवा तुमच्या अंगात ते मुरलेलं आहे.
नाही नाही मुरले.
मग एक मला सांगा की जसं आपण दररोज जेवण करतो किंवा जसं पंचपक्वान्नाचं ताट असतं त्याला एक लोणचं नावाचा प्रकार असतो आणि ते मुरलेलं लोणचं जसं वाटतं तसं तुमच्या अंगामध्ये ते वारकरी संप्रदायाचं जे
होय. आता आता सुद्धा मी बोरगावात वीस पंचवीस नवीन माणसं तयार केली ती भजनाला विठ्ठल मंदिरात.
बरं हां
देवळ आम्ही पांडुरंगाचं नवीन बांधलं, त्यात भाग घेऊन आता एक वीस पंचवीस नवीन भजनी मंडळ तयार केले.
हो हां
संध्याकाळी रोज आम्ही नित्यनेम आमच्या गावात बारा महिने पंचपती चालते.
हो
संध्याकाळी नऊला आम्ही सगळीजणं भजनाला देऊन देवळात रोज भजन करतो.
काय सांगताय? हां,
होय, कायम भजन असतं आमच्या देवळात.
म्हणजे नऊला ते पंच एक तास.
नऊला चालू भजन, दहा मग वाजते त्या, एकांतभर आली घंटाला म्हणजे अकरा वाजते त्या, एकांतभर साडेदहा वाजते त्या, पण नेहमी भजन असतं आमच्यात.
हां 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 हां.
पूर्वीच्या माणसांनी पंचपती करायची जी प जे घालून दिल्या पद्धत ती आम्ही अजून चालवली आहे.
खूप सुंदर. या ठिकाणी बोरगावसारख्या इस्लामपूरजवळच्या गावामध्ये विठ्ठल मंदिर नव्या बांधलेल्या, तिथं सकाळच्या पहाटे उठून सेवा करणं आणि संध्याकाळच्या वेळेला पंचपदी करणं, नऊला जेवणखान करून येऊन रात्री साडेदहापर्यंत संपूर्ण जे पंचपदीचा कार्यक्रम पार पाडणं, ही सातत्य तुम्ही ठेवलं आहे आणि त्याच्यासाठी पंधरा वीस लोक भजनी नवीन तरुण त्याच्यात गोळा केलेले आहेत.
तयार केलं.
मला आपल्याला एक विचारायचं आहे की जिथं गाव तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या कृती असतात, गाव तिथं माणसं चांगली वाईट असतात.
होय
तुमचं बोरगाव गाव म्हणजे थोडंसं वेगळ्या अंगानं प्रसिद्ध पूर्वीच्या काळामध्ये आपण ओळखलं होतं.
हाय, आमचं गाव सगळ्या गावांना प्रसिद्ध आहे.
हां, सगळं
बापू बिरूच्या नावानं प्रसिद्ध आहे, गुलाबराव बोरगावकरांच्या नावानं प्रसिद्ध आहे, संगीतरत्न बाबुराव बोरगावकर यांच्या नावानं प्रसिद्ध आहे. वाडेकर चांगले एक आमच्यात पकवाज.
तुम्ही खूप मोठ्या मनानं काही कलावंतांची नावं घेतली, बाबुराव शिंदे बोरगावकर, त्याचबरोबर गुलाब विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर, त्याचबरोबर या ठिकाणी बापू बिरू वाटेगावकर आणि तुम्ही आता वाडेकर जे दोघं तिघं भाऊ आहेत, सुरेश वाटे वाटेगावकर वगैरे वाडेकर यांचं नाव घेतलं.
बापू बिरू वाटेगावकर.
म्हणजे कलावंतांचं हे गाव आहे. त्याचबरोबर हे गाव वेगवेगळ्या अंगानं म्हणजे पूर्वीच्या काळात आमदारसुद्धा त्या गावामध्ये होऊन गेले.
हो होऊन गेले आपणार
अशा या गावामध्ये पाटील समाज खूप सुंदररित्या या ठिकाणी वावरत असतो आणि या समाजामध्ये किंवा पाटील समाज असेल किंवा इतर समाज असेल, धनगर समाज असेल, या सगळ्या समाजामध्ये वारकरीची सेवा करणारे, वारकरी समाज सेवा करणारे अनेक माणसं आज एकंदरीत आहेत.
बोरगावातला वारकरी कुठलाही वारला तर वर्दीकडल्याकडून खायला पडतो, मला फोन आधी पाहायला येतो आणि मग वारकरी दहा पाच गोळा करून ते मी विधी पार पाडतो.
हां, मग मला सांगा, जेवढं गावात राजकारण आहे, जेवढी गावात माणसं मोठमोठ्या पदावरती गेलेली आहेत, अगदी राज्य बँकेपर्यंत माणसं माणिकराव आबा गेले, अशा गावामध्ये सुद्धा वारकरी पंथाची आज किती माणसं तुमच्या गावामध्ये आहेत
होय होय, आमच्या वारकरी पंथाची म्हणजे भजनात नेहमी येणारे एक ऐंशी नव्वद आहे ते टाळकरी आमच्या गावात.
आणि एकूण गावात वारकरी अंदाजे किती असतील?
एकूण वारकरी काय भरपूर आहे ते, तसे चार पाच हजार वारकरी असतील गावात.
हां, बरोबर. हो, हां,
होय, बायका आणि माणसं सगळी मिळून वारकरी.
म्हणजे कितीतरी पटीनं गावात आज वारकरी आहेत हे सांगायला बाबुराव पाटील महाराज खरोखर अति मोठ्या मनानं सांगतायत आणि एक वेगळेपण या गावाचं सांगतायत. तुम्ही खूप मोठं काम करताय. माझ्यासारखा एखादा शिक्षक शाळेतल्या मुलांना शिकवेल, पापाभाई एखाद्या कलावंतांना मदत करतील, पण तुम्ही गावातल्या वारकरी पंथ किंवा वारकरी संप्रदाय वाढला पाहिजे याच्यासाठी जे प्रयत्न करताय तो खूप मोठा त्याग आहे आणि ते करता करता तुम्ही स्वतःचा प्रपंच आणि परमार्थ करताय.
वाडा आहे या दृष्टिकोनात प्रयत्न करता.
म्हणजे नुसती माझ्या वडिलांसारखं नुसतं प्रपंच नाही करायचा, नुसती परमार्थाच सेवा करायचा, त्याचाही आम्हाला फायदा खूप झालेला आहे, तोटा नाही झाला. म्हणजे खूप आम्ही मोठ्या मोठ्या पदावरती गेलेलो आहे. आमच्या वडिलांनी प्रपंचापेक्षा परमार्थ जास्त केला शंभर टक्के.
आम्ही सुद्धा माझ्या वडिलांची मिरासे का देवा तुझी शरण सेवा पांडुरंगा या भावनेनं सेवा करतो पांडुरंगाची.
हां हां पण तुम्ही आज खरोखर की प्रपंच करत करत परमार्थाची सेवा करताय, परमार्थ करताय, याच्यासारखं जीवनातला वेगळा आनंद एकंदरीत नाही. मला आता एक वेळाचं आहे की तुम्ही हे सगळं करताय, पण करता करता तुम्हाला असं कधी वाटतं का हो की गावात आता आपण करतोय, काही माणसं चाळीशी नंतर पन्नाशी नंतर माळ घालतायत, मग इकडे येत आहेत, नव्या तरुण पिढीनं आलं पाहिजे, मग त्या तरुण पिढीनं आणण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करताय का?
होय, तरुण पिढीनं आलं पाहिजे. काय तरुण पिढी आणते, पण आता तरुण पोरं नवीन आता येत नाहीत, पोरं इकडे वळत नाहीत, वळत नाहीत.
हां, पण तरी तुम्ही आतापर्यंत काय प्रयत्न केले?
प्रयत्न केले, जवळजवळ तीस चाळीस पोरं मी देवळात हरिपाठाला तयार केली ती ती पोरं आता आज काय अधिकारी आहे ती काय आहे ती, त्यातला माझाच मुलगा तेवढा टिकला यात ह्यात संप्रदाय मार्गात शिकल्यानंतर बाहेर सगळी बाहेर पडली.
हां हां, म्हणजे ती पोरं शिकल्यानंतर पुन्हा गेली तिकडं. हां हां
विठ्ठल मंदिरात मी जवळजवळ दोन तीन वर्षे की रोज हरिपाठ घ्या संध्याकाळी सहा वाजता, पोरं नाचून, दहा वर्षापूर्वी.
हां, किती वर्षापूर्वी? बरं, हां
आता ती पोरं सर्व्हिसला गेली, काय शेतीत आहे ती, काय येते ती, काय येत नाही ती, असे
हां, म्हणजे ती गोडी कायमची टिकेल असं नाही, किंवा ती माळ काही सगळेजण माळ घालतील असं नाही.
टिकेल असं नाही,
म्हणजे शाळा शिकले, मोठे झाले, मोठ्या पदावर गेले की ती तिथनं ते बाजूला जाते.
बाहेर पडली, बाहेर
पण खूप तुम्ही केलेला प्रयत्न जो आहे तो आहे. आता हे सगळं करता करता आपण जीवनात काय मिळवलं असं वाटतंय?
प्रयत्न काय काय नाही, मानसिक समाधान वाटतं आपणाला. आपण मेलो तरी सुद्धा आपल्या मागे चार माणसं भजनी तयार राहिली, हे जरी मानसिक समाधान वाटतं.
म्हणजे जीवनात सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बरोबर सांगितलं. एखाद्या माणसाला सहज विचारलं तुम्हाला काय आहे, तर ते म्हणतील मी पैसे मिळवले, मी माणसं मिळवली.
नाही नाही नाही,
पण तुम्ही सांगताय की आत्मिक समाधान मला मिळालेलं आहे आणि ते आत्मिक समाधान हेच माझ्या जीवनाचं अंतिम तत्व असणार आहे.
हा
हां, सगळं आहे हे सगळं आयुष्याच्या शेवटपर्यंत तुम्ही करणार असा तुमचं एक
शेवटपात्र करणार ना, आपणाला भजन करत मरण आलं पाहिजे अशी आपली मागणी आहे देवाला शेवट.
खरोखर जो निस्वार्थी काम करतो, ज्याला पैशाची पूर्ण किंमत दुय्यम आहे, असा माणूस सांगतो की भजन करता करता किंवा नामस्मरण करता करता किंवा काहीतरी गाता गाता माझा स्वतःचा देह तिथं म्हणजे मी ठेवणार आहे, ही भूमिका तुम्ही अपेक्षा व्यक्त केली.
हो हो, आपणाला मरण झाला पाहिजे.
पापाबाई, अशा माणसांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतंय हो?
नाही, फार समाधान. मला ते बघितल्यावर असली माणसं क्वचित आहेत, म्हणजे हे पडद्याआड राहिलेली माणसं आहेत. ह्यांना हे का प प्रसिद्ध व्हावे किंवा ह्या समाजामोर यावे की ह्यांचा आदर्श घेऊन नवीन पिढी ह्यात यावी.
हां
म्हणजे नक्कीच सांप्रदायिक मार्गात किंवा परमेश्वर जो देवाला भेला तो सगळ्याला भेला, जो देवाला भेला म्हणजे तो नक्कीच आईवडिलाला भेणार, सगळ्याला भेणार, असं सगळ्याच सांगितलं आहे.
हां हां,
मुस्लिम धर्मात बी तेच सांगितलं आहे, सांप्रदायिकमध्ये तेच सांगितलं आहे. तो परमेश्वराला भेणारा माणूस तयार व्हावा, येणाऱ्या पिढीनं बा बाबुराव बुवांचा आदर्श घ्यावा आणि यांची या पद्धतीनं त्या पद्धतीनं त्यांनी चालावं.
आता देवाचं दागिनं देवाचं दागिनं भटजी पूजा करीत नाही म्हणल्यावर ना सगळं घेऊन गावातल्या माणसाने माझ्या नावावर यशवंत नागरी पतसंस्थेत लॉकर घेऊन तिथे ठेवले देवाचं दागिनं सगळं.
बरं बरं बरं, हां हां हां. आणि मग ते
एवढं गावाचा बी आपला विश्वास आहे की ह्यो माणूस किंवा ह्याचा पोरगा जरी ह्यो गेला तरी काय त्याला मन लावणार नाही, एवढा सगळ्या गावाचा विश्वास आहे आपला.
हां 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 हां, म्हणजे निष्ठा नावाची जी गोष्ट म्हणतात तुम्ही, जे हे सगळं काय आहे आत्तापर्यंत मिळवलेल्याचं फळ आहे.
हां हां होय
रिझल्ट हा कशाचा आहे? तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या वडिलांच्यापासून लहानपणापासून मिळवले निस्वार्थी सेवा तुम्ही जी करताय, कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता.
हां. गावातल्या माणसाने बोरगाव भूषण पुरस्कार दिलेला आहे मला.
मग हे सगळं प्रतीक मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे बोरगाव भूषण तुम्हाला दिलेला पुरस्कार किंवा तुम्ही एखादा माणूस एखाद्या क्षेत्रात किती मोठा होऊ दे, पण वारकरी संप्रदायाची सेवा करणारे हे मोठे पंजे आहे, ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं वाटतं. म्हणजे माझ्या महत्त्वाचं, मी कुणावर टीका करत नाही आहे, पण माणसा माणसातला जो फरक आहे, म्हणजे आम्ही कलावंतांसाठी जेव्हा काम करतो तेव्हा कलावंतसुद्धा बऱ्याच वेळा हटून घेतो.
नाही, बरोबर.
हां, आणि त्याला कलेपेक्षा त्याला स्वतःचा पैसा एकंदरीत महत्त्वाचा वाटतो. म्हणजे आम्ही खूप महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या लोककला महोत्सवासाठी जातो, तर त्यावेळेला आम्हाला कळतं तिथं, आणि तिथला कलावंत आणि वारकरी कलावंत ह्याच्यात काही फरक नाही.
ज्या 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 माणसाने पैसे मिळवले परमार्थाचं ते त्या माणसाचं सगळं नाही कोणाचं.
हां, नाही खरं आहे ते, मला ते खूप पटण्यासारखं आहे. माझे एक खूप आदर्श कीर्तनकार आहेत लहू इंदलकर नावाचे, आणि ते खूप असे त्यांचं वजन बिजन जाड आहे ते, आणि ते अजूनसुद्धा मोटरसायकलवरनं जातात आणि अजूनसुद्धा मोटरसायकलवर जाऊन ते जातात, पण त्यांना शुगर बीपी काही नाही आहे, गोळ्या नाहीत. ते म्हणतात की मी हटून घेत नाही, मला दिलं तर मी घेतो, म्हणजे मला देतात तर मी घेतो, घेण्याबद्दल काही नाही, पण मी माझ्या मोटरसायकलनं पन्नास पन्नास किलोमीटर प्रवास करतो, मी पैसे हटून घेत नाही. आणि त्यांनी सांगितलं की जे हटून घेतात त्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत आणि त्या गाड्यामध्ये औषधाच्या गोळ्याचे डबे आहेत. अगदी कोण म्हणजे कीर्तनकार असो, एखादा लोककलावंत असो, तमाशा कला कोणी असू दे, पैशाला जर तुम्ही जास्त महत्त्व दिलं तर तुम्हाला सुख मिळेल असं नाही.
महत्त्व नाही.
मग आरोग्याचं सुख असू दे किंवा घरातलं कौटुंबिक मानसिक सुख असू दे, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
बरोबरच आहे.
हां
मानसिक सुख मिळायचं असलं तर निरपेक्ष सेवा केली पाहिजे.
हां, निरपेक्ष सेवा ही आयुष्यात खूप महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी बाबुराव पाटील या ठिकाणी माझ्या शेताला त्यांचे पाय लागलेले आहेत, मला खूप आनंद झालेला आहे आणि खूप निस्वार्थी सेवा त्यांनी त्यांच्या स्वतःच्या कुटुंबात. तुम्हाला काय शेतीमध्ये काय काय उत्पन्न निघतं?
ऊस, भुईमुग
हां, मग ऊसाचं किती टन ऊस असतो?
सत्तर ऐंशी टन जातो ऊस वर्षाला.
हां, म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये खूप समाधानी आहे.
कुठं हाय आहे समाज हाय.
तुमचा एकट्याचा ऊस सत्तर ऐंशी टन जातो आणि तुमचं म्हणजे भुईमुग निघतो, हे सगळं निघतं, शेती ही सगळी आहे आणि त्याच्यातला आनंद.
होय होय
पण यापेक्षा तुम्हाला दररोजचं अध्यात्म महत्त्वाचं वाटतं.
संपलं. आता मी सामान्य झालं तर काय नाही, अजिबात घरात काहीच करत नाही अजिबात.
हां
पांडुरंगाची पूजा करायची, नाटाचा अभंग आहे ती का नाही ते सकाळना गेलं की रोज नेहमी एकसष्ट अभंग आहे, गेलं की रोज सकाळी वाचतो, पुन्हा जेवण झालं की जेवायचं, पुन्हा गावातल्या घरी येऊन आपलं गाथा ज्ञानेश्वरी हे पाच सहा महिन्यात रोज वाचायचं.
हां हां,
असं
म्हणजे आता मुलं करतात त्यामुळे तुम्ही फारसं लक्ष देत नाही. खूप चांगली गोष्ट आहे आणि ठीक आहे, आता मुलांच्यावर जबाबदारी देणं, पापाभाई तुम्ही या व्यक्तीला माझ्याकडे आणलं आणि आपण एक कलावंत म्हणून वारकरी संप्रदायाची एक सेवा करतात म्हणून आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक लोककलावंतांच्या मुलाखती घेतो किंवा त्यांचा आज जाणतो, पण वारकरी संप्रदायातल्या सुद्धा घेतलेले आहेत मी, म्हणजे अगदी इंदलकर महाराजांची सुद्धा मी मुलाखती घेतलेली आहेत, अनेकांच्या घेतलेल्या आहेत.
देत नाही.
आणि त्याच्यातून मला जाणवलं आहे की पैसा, सत्ता, संपत्ती यापेक्षा आत्मिक सुख समाधान महत्त्वाचं आहे. हां, आणि ते नुसतं सांगून उपयोग नाही, कृतीत आणणं हे महत्त्वाचं आहे. आणि खूप मला तुम्ही संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल तुम्ही आलात त्याबद्दल पुन्हा तुम्हाला धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.